Nirbhay Bano सभेदरम्यान पुण्यामध्ये भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा तुफान राडा. Nikhil Wagle यांच्या गाडीवर भाजप कार्यकर्त्यांकडून हल्ला. दोन्ही बाजूंनी आंदोलनांमुळे पुण्यामध्ये तणावाची स्थिती. Nirbhay Bano अभियानाअंतर्गत पुण्यामध्ये आयोजित सभेच्या वेळी शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये जोरदार राडा पाहायला मिळाला. भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीला राष्ट्रसेवा दलाच्या कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी व आंदोलन केले, तर सायंकाळी उशिरा ज्येष्ठ पत्रकार Nikhil Wagle यांच्या गाडीवर जोरदार हल्ला केला. या हल्ल्यामध्ये Nikhil Wagle, ॲडव्होकेट असीम सरोदे व सामाजिक कार्यकर्ते विश्वंभर चौधरी थोडक्यात बचावले. सध्या निर्भय बनोच्या सभा राज्यभरामध्ये होत आहेत. याचाच एक भाग म्हणून शुक्रवारी पुण्यातील दांडेकर पुलानजीक असलेल्या राष्ट्रसेवा दलाच्या सभागृहामध्ये ही सभा आयोजित करण्यात आली होती. 2 दिवसांपूर्वी Nikhil Wagle यांनी केलेल्या एका ट्विटवरून भाजप कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले होते. भाजपचे शहराध्यक्ष शरद घाटे यांनी दत्तवाडी पोलीस स्टेशनला पत्र देऊन ही सभा रद्द करण्याची मागणी केली होती. तेव्हाच या सभेच्या दरम्यान मोठा राडा होण्याची शक्यता निर्माण झाली होती. एकीकडे भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते ही सभा उधळून लावण्याचा शुक्रवारी दुपारपासून प्रयत्न करत होते, तर दुसरीकडे इंडिया आघाडीतील घटक पक्ष तसेच काही पुरोगामी संघटनांचे कार्यकर्ते भाजप शिवसेनेला विरोध करण्यासाठी सज्ज झाले होते. सायंकाळच्या सुमारास भाजप शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने राष्ट्रसेवा दलाच्या कार्यालयासमोर एकत्रित जमले व त्यांनी जोरदार घोषणाबाजी करण्यास सुरुवात केली. भाजप शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बराच वेळ तिथे जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलीस व्हॅनमध्ये भरून सभास्थळापासून दूर नेले. त्यानंतर सभा सुरू झाली. या सभास्थळी इंडिया आघाडीतील घटक पक्ष व विविध पुरोगामी संघटनांचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत भाजपच्या कृतीचा निषेध व्यक्त केला. त्यानंतर सायंकाळी उशिरा कार्यक्रमस्थळी येत असताना ज्या गाडीमध्ये Nikhil Wagle, ॲडव्होकेट असीम सरोदे व विश्वंभर चौधरी येत होते, त्या गाडीला रोखून भाजपच्या कार्यकर्त्यांनी गाडीवर जोरदार हल्ला चढवला. यामध्ये गाडीच्या काचा फुटल्या. यावेळी गाडीवर निळशाई देखील फेकण्यात आली. हल्ला झाल्यानंतरही ही गाडी ड्रायव्हरने अतिशय वेगाने चालवली व थेट कार्यक्रमस्थळी आणली. त्यानंतर Nikhil Wagle व इतर वक्त्यांनी सभेला संबोधित केले. Nikhil Wagle यांच्या गाडीवर एकीकडे भाजप कार्यकर्त्यांनी हल्ला चढवला, तर त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करणाऱ्या कार्यकर्त्यांशीही तेथे उपस्थित भाजप कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की केली. त्यामुळे विविध राजकीय पक्ष व संघटनांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली व पोलीस यंत्रणेचा निषेध व्यक्त केला. या सभेमध्ये बोलताना Nikhil Wagle यांनी आपण कितीही हल्ले केले तरी शांत बसणार नाही असे सांगितले.
यावेळी वागळे यांच्यासह सर्वांनीच भाजपच्या हल्ल्याचा निषेध व्यक्त केला. तसेच मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनामा घेण्याची मागणी केली.
भाजप हमसे डरती है, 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 भाजप हमसे डरती है।